कराडमध्ये खो घातलेल्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये मला सुज्ञान मतदारांना एक विनंती करायची आहे की काही उमेदवार कष्टकरी गरीब लोकांना पैशाचे आमिष दाखवून मतं विकत घेण्याचा प्रयत्न करा. त्या बाबतीत भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं माननीय निवडणूक अधिकारी यांना आता आम्ही निवेदन दिलेलं आहे की सदर झोपडपट्टी एरिया आहे त्या ठिकाणी आपण गस्त घालावेत, कारण मतदारांच्या मध्ये सुद्धा काही आमिष दाखवताना सुद्धा भ्रष्टाचार होतोय आणि ते भ्रष्टाचार करणारी लोक आत्ताच मतदारांना फसवत आहेत, हे मतदारांनी सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिला, त्या झोपडीतल्या राहणाऱ्या माणसाला, त्या श्रीमंतात राहणाऱ्या होणाऱ्या माणसाला सुद्धा मताचा अधिकार दिला आहे. आणि खरोखरच सुज्ञान मतदार हे आपलं मत कुठेही विकत नाहीत हे मला खात्री आहे. परंतु जो कष्टकरी समाज आहे, तो झोपडपट्टीमध्ये रहिवासी समाज आहे, त्या समाजाला हे जाणून बुजून कुठल्या तरी गोष्टीचा आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळं निवडणूक अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त पथक नेमून त्या ठिकाणी गस्त घालावेत आणि त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तक्रारी येतात त्या त्या ठिकाणी त्यांनी कारवाई करावी अशी संघटनेच्याकडून मी आता त्यांनी लेखी स्वरूपात त्यांना मी निवेदन दिलेलं आहे. आणि खरोखरच माझ्या कष्टकरी मतदारांना, झोपडपट्टीत राहणाऱ्या माझ्या मतदारांना आव्हान करायचं आहे, जो माणूस तुम्हाला पैसे देऊन मतं विकत घेतो तो माणूस तुमच्याकडं काही दिवसानंतर बघत सुद्धा नाही. पण हा एक भीमसैनिक आहे, समतावादी आहे, खरोखर निवडणूक येईल, निवडणुकीत जाईल, पण कायमस्वरूपी कार्यकर कार्यकर्ता काम करणारा मी आहे. त्यामुळे मला आवर्जून माझ्या सज्ञान मतदारांना आव्हान करायचं आहे की आपण सुद्धा जे मतदान आहे ते दोन तारखेला आहे. दोन तारखेला आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये त्या सोहळ्यामध्ये आपण सहभाग दर्शवा एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.